मित्रांनो, शनी आणि बुध यांचा दृष्टीयोग जुळून येत असून यामुळे 3 राशींना लाभ होणार आहे आणि 3 राशींसाठी काळ कठीण ठरू शकतो. मग कोणत्या 3 राशींना लाभ होणार आहे आणि कोणत्या 3 राशींनी काळजी घेण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी काळ कठीण असणार आहे, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, दृष्टीयोगामुळे लाभ होणाऱ्या राशी तसंच दृष्टीयोगामुळे अडचणीत येणाऱ्या राशी अशा सगळ्या राशींबद्दल आपण जाणून घेऊया. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या अडचणी वाढू शकतात. मुलांना अभ्यासात रस राहणार नाही, त्यामुळे त्यांना शिक्षक आणि वडिलांच्या नाराजीला सुद्धा सामोरं जावं लागेल. नोकरदार लोकांना थोडासा त्रास होऊ शकतो, खास करून जे मीडिया किंवा मनोरंजन किंवा आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहेत अशा लोकांना त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि नोकरीत देखील त्यांना आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. मिथुन रास. उत्पन्नात मिथुन राशीच्या लक्षणीय वाढ होताना दिसणार आहे. व्यावसायिकांचे प्रवास फायदेशीर ठरू शकतील. नवीन व्यावसायिक करार आणि आर्थिक स्थिती मजबूत करणाऱ्या गोष्टी घडतील. वाहन आणि मालमत्ता खरेदीचे योग आहेत. कामात नशिबाची साथ मिळेल. प्रलंबित कामं पूर्ण होतील. तसंच देश विदेशातही तुमचे फिरण्याचे योग येतील. व्यवसाय असो, नोकरी असो, उत्तम लाभ होण्याची शक्यता आहे. थोडक्यात मिथुन राशीचं धैर्य आणि शौर्य दोन्हीही वाढू शकेल. तूळ रास. तूळ राशीची जी नोकरी करणारी लोकं आहेत त्यांना अपेक्षित प्रमोशन न मिळाल्याने ती थोडी नाराज होतील. व्यवसायात सुद्धा काही गोष्टी अयशस्वी ठरू शकतात. विवाहित लोकांचे सुद्धा जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. त्याचबरोबर वृद्धांना आरोग्याच्या तक्रारी सतावू शकतात. काहीसा त्रास तूळ राशीच्या लोकांना जाणवू शकतो या योगामुळे. वृश्चिक रास. आगामी काळ वृश्चिक राशीसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. या काळात त्यांचा आत्मविश्वास वाढेल, जीवनात यश मिळेल, कौटुंबिक संबंध मधुर होतील, विद्यार्थ्यांची संशोधन आणि अभ्यासात रुची वाढेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकते. जोडीदाराशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. एकमेकांना चांगले समजून घ्या. मकर रास. हा काळ मकर राशीसाठी लाभदायक सिद्ध होणारे. प्रलंबित पैसे किंवा अडकलेले पैसे अचानक मिळण्याचे योग आहेत. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. नियोजित योजना यशस्वी होतील. नोकरीत पगारवाढीसह पदोन्नतीचे सुद्धा योग आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नोकरीच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनावर सकारात्मक प्रभाव पडेल. घरात शांतता आणि आनंदाचं वातावरण असेल. या काळात पैसे वाचवणं शक्य होईल. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना मात्र या दृष्टीयोगाचा थोडासा त्रास होऊ शकतो आणि तो म्हणजे मानसिक तणावाच्या स्वरूपात. नोकरदारांसाठी कार्यालयात सुद्धा परिस्थिती थोडीशी प्रतिकूल निर्माण होईल, म्हणजे काही आव्हानं असतील ज्याचा सामना करावा लागू शकतो. विवाहितांचे जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. नवीन करार पूर्ण न झाल्याने व्यावसायिकांना काही अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतात.
सगळ्यात महत्त्वाचं, बोलण्यावर संयम ठेवा आणि विचार करून बोला. विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. कुणाशी भांडणं टाळणं सध्या हिताचं ठरेल. तर मंडळी, 12 नोव्हेंबर 2024 रोजी बुध आणि शनी यांचा हा योग जुळून येत आहे. हे दोन्ही ग्रह एकमेकांवर समकोणीय योग दृष्टी ठेवून असल्याचं सांगितलं जातं. विद्यमान घडीला शनी कुंभ राशीत विराजमान आहे, त्यामुळेच मकर, कुंभ आणि मीन राशीची साडेसाती सुरू आहे. पण लवकरच मकर राशीची साडेसाती संपणार आहे. मग मकर राशीची साडेसाती नक्की कधी संपणार आहे, त्याचबरोबर साडेसाती ज्या राशींना चालू आहे त्यांनी कुठले उपाय करायला हवेत, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, ते नक्की बघा. त्याचबरोबर लवकरच नवीन वर्ष 2025 चालू होणार आहे आणि या 2025मध्ये तुम्हाला तुमच्या राशीबद्दल काय काय जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे नवीन वर्षाचं rashi bhavishya घेऊन येताना त्या गोष्टींचा समावेश आम्ही त्यामध्ये नक्कीच करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2025मध्ये जशी मकर राशीची साडेसाती संपणार आहे तशी आणखीन एका राशीला साडेसाती सुरू होणार आहे. तर ती रास कोणती आहे हे सुद्धा लवकरच तुम्हाला कळेल. तो व्हिडिओसुद्धा आम्ही लवकरच घेऊन येतोय. या व्यतिरिक्त सुद्धा 2025 या वर्षाबद्दल ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.